SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी गजाला सय्यद. पुणे शहरातील सामाजिक कार्यकर्ते सलीम बाबा सय्यद हे पुणे लोकसभा मतदारसंघातून तसेच shirurloksabha मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. त्यांना पुणे लोकसभा मतदारसंघातून हॉकी स्टिक तर shirurloksabha मतदारसंघातून बॅट असे निवडणूक चिन्ह मिळाले आहे. आमच्या प्रतिनिधींनी त्यांच्याशी संवाद साधला.
पुणे लोकसभा मतदारसंघात तसेच shirurloksabha मतदारसंघात आपण दोन्ही मतदारसंघात उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहात, काय सांगाल?
अ, नमस्कार, मी सलीम बाबा सय्यद, पुणे लोकसभा मतदारसंघ आणि छत्तीस shirurloksabha मतदारसंघ या ठिकाणी या ठिकाणी या दोन्ही ठिकाणी मी अपक्ष म्हणून माझा नॉमिनेशन अर्ज या ठिकाणी दाखल केलेला आहे. निवडणूक लढण्याचा माझा जो अजेंडा आहे या ठिकाणी मी लोकांचा आशीर्वाद, लोकांची पुण्याई आणि जे माझे मुस्लिम बांधव, दलित बांधव यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी फक्त माझ्या दलित, मुस्लिम आणि जे मराठा बांधव जे आत्ता खरंच आरक्षणासाठी लढा देत आहे यांना फक्त मताचा राजकारणासाठी यांनी या समाजाचा वापर केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मी पुणे लोकसभा, shirurloksabha मतदारसंघातनं लोकांच्या आशीर्वादाने भर भरघोस मतांनी जेव्हा मी विजय होईन तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की लोकांच्या ज्या गरजा आहेत, लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
कार्यरत आहात, किती वर्षापासून आपण या सामाजिक कार्यात आहात आणि कोणकोणती कार्य आपल्या हातून घडलीत?
या साधारणतः गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून माझा स्वतःचा एन जी ओ आहे, सलीम बाबा युथ फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य नोंदणीकृत संस्था आहे. या माझ्या फाउंडेशनमार्फत मी गेली अनेक वर्ष कुठल्याही समाज बांधव किंवा कुठलाही दुजाभाव न करता प्रत्येक समाजाच्या नागरिकांसाठी धावून जाणारा आणि प्रत्येक अडचणी सोडवणारा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. मी लोकांच्या अडीअडचणीला वेळप्रसंगी दवाखाना असून द्या, काही घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी असून द्या, ज्या सर्वसामान्य कुटुंबाच्या घरामध्ये उद्भवतात, अशा वेळेस लोकं आणि माझे जे नातेवाईक काही सगळे सोयरे आहेत, मला जे हे प्रेमाने जे बोलवतात अशा लोकांचा मला भरपूर प्रेम आहे. त्यांचे मी प्रश्न मार्गी लावण्याचं काम माझ्या फाउंडेशनतर्फे या ठिकाणी करत आलेलो आहो. महिलांसाठी विशेष करून मी रोजगार मेळावे, बचत गट मार्फत बऱ्याचशा ज्या काही योजना आहेत त्या सोडवण्याचा, त्या काम करण्याचा काम या ठिकाणी मी करत असतो. लोकांचा आणि महिलांचा विशेष करून ज्येष्ठ नागरिकांचा मला बरंच पाठबळ आहे. माझ्या एन जी ओमार्फत, माझ्या फाउंडेशनमार्फत मी समाजसेवा अशीच शेवटच्या श्वासापर्यंत करत राहीन.
कोरोना काळ हे माणसाच्या जीवनातनं कधी विसरू शकत नाही. मी आज जे आहे, मी आज जो जिवंत आहे, माझा हा बोनस लाईफ आहे. परमेश्वरांनी कोरोना काळामध्ये मी आपण पाहिला असेल की कित्येक अशी माणसं आपल्या हातामध्ये, मी माझ्या हातामध्ये कित्येक जणांनी दवाखाने नेताना असे प्राण गमावलेले आहेत. तो काळ मी कधी विसरू शकत नाही. माझ्या जीवनातला हा कठीण भाग आहे. कठीण ते दिवस होते. त्या दिवसाला परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो की ते दिवस कधीही आणू नये परमेश्वराने. माझ्या परीने कोरोना काळामध्ये लोकांना खरंच सांगतो, या ठिकाणी लॉकडाऊनसारखा क कठीण अशी परिस्थिती असताना आम्ही आमच्या फाउंडेशनमार्फत माझ्या मित्रपरिवार या सर्वांनी मला साथ दिली. माझ्या समा माझ्या ओळखीचे माझे ना नातेवाईक तसेच मला जे लाईक करतात असे सर्वांनी मला या ठिकाणी अन्नधान्यापासून प्रत्येक गोष्टीला लोकांनी मला मतदान के मत म लोकांनी मला मदत केली आणि त्या मदतीद्वारे लोकांच्या घरामध्ये एक वेळेचं अन्न त्यावेळेस मी पोचवण्याचं काम श्रीमुखामध्ये त्यांच्या देण्याचं काम मी मा माझ्या परीने करत आलो. अन्न हे परब्रह्म या अनुषंगाने मी कोरोना काळामध्ये लोकांना सांगावं नाही या गोष्टी, परंतु आज तुमच्या प्रसारमाध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की अन्नदान हे सर्व श्रेष्ठ दान असतो. त्या परीने मी कोरोना काळामध्ये माझ्या परीने जवळजवळ छत्तीसशे ते छत्तीसशे ते अठ्ठेचाळीस म्हणजे जवळजवळ पाच एक हजार लोकांपर्यंत मी पोहोचण्याचं काम केलं आहे की त्यांना राशनचं धान्य किट मी या ठिकाणी वाटप केलेलं आहे.
पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातील अशी कोणती प्रश्न आहेत जी आपण निवडून आल्यानंतर सोडवाल असा आपला अजेंडा असेल किंवा आपला एक उद्दिष्ट आपण नजरेसमोर ठेवलेला आहे?
उद्दिष्ट हेच आहे की जे आमच्या आता समजा मी प पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातनं लोकांनी मला लोकांनी मला पसंती दिली, लोकांनी मला साथ दिली, लोकांनी मला मतांद्वारे या ठिकाणी निवडून दिलं, तर मी नक्कीच जे पुणेकरांचे शिरूरकरांच्या समस्या ज्या भेडसावतात, जे खरंच अडचणीत असतात आणि त्यांना त्यांचे प्रश्न मार्गी लागत नाही, राजकीय लोकांच्या दारात ते जातात, राजकीय लोकांचे उमऱ्यामध्ये गेल्यानंतर अक्षरशः त्या नागरिकांना तिथले जे कार्यकर्ता असतात, तिथले जे पदाधिकारी असतात, फार हेळसांडपणे त्या सर्वसामान्य नागरिकांची हेळसांडणी करतात. ते मी तळागाळापर्यंत जाणारा कार्यकर्ता आहे. माझा एकच अजेंडा असणार आहे की माझ्या परीने जो जे मतदार मला निवडून देतील त्या मतदारांपर्यंत माझ्या परीने शक्य तेवढे मी सामाजिक म्हणा, शैक्षणिक म्हणा, शासकीय म्हणा, जेवढे काम असेल त्यांनी फक्त एका शब्दावर एका कॉलवर त्यांच्यासाठी मी अहोरात्र चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस त्यांच्यासाठी अवेलेबल असणार आहे. त्यांचं घरामध्ये कुठलंही येणारी वैद्यकीय म्हणा, शासकीय म्हणा, कुठलीही अडचण असून द्या, शैक्षणिक म्हणा, ते सोडवण्याचं काम माझ्या परीने या ठिकाणी मी शंभर टक्के करणार आहे. मला राजकारण हे आवडतच नाही, मला समाजकारण आणि शंभर टक्के समाजकारणचा अजेंडा घेऊन या shirurloksabha मतदारसंघातनं आणि पुणे लोकसभा मतदारसंघातनं मी निवडणूक लढवत आहे.
बघा, वाहतुकीचा जो तुम्ही मुद्दा मांडला, खरंच हा वाहतुकीचा मुद्दा फार ऐरणीचा आहे. पुणे शहरामध्ये आणि विशेष करून माझ्या ग्रामीण भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक होते. पण मोठे मोठे उड्डाणपुलं होत आहे, मोठे मोठे मेट्रो प्रकल्प येतात, पण हे मेट्रो प्रकल्प आणि उड्डाणपुलं फक्त राजकीय लोकांचे खिशे भरण्यासाठी आहेत, लोकांच्या हितासाठी नाही आहेत. म्हणून तर ट्रॉफिकचा एवढा अडथळा आहे ना, हे सुरळीत कुणी राजकीय पक्ष करत नाही. मी या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रसारमाध्यमातून या ठिकाणी ग्वाही देतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये समजा मी विजयी झालो शंभर टक्के, सर्वप्रथम नागरिकांच्या ज्या मूलभूत ज्या अडचणी आहेत, ज्या वाहतूक समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. विशेष करून वाहतूक शाखेचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्याशी बैठका घेऊन त्याबाबत वाहतुकीत जे काही नियमामध्ये काय तरतूद करता येईल, काय बदल करता येईल, यासाठी विशेष करून मी प्रयत्न करणार आहे. आणि नक्कीच वाहतूक समस्यापासून पुणेकरांना व शिरूरकरांना यात मी नक्कीच मुक्त करेन. तर लोकांनी असंच साथ, असंच प्रेम सदैव माझ्या पाठीशी ठेवून द्या, कारण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य शून्यातनं उभा राहिलेला एक तळ तळागाळातला समाज बांधव, एक सामाजिक कार्यकर्ता, एक भाऊ म्हणून लोकांनी मला या निवडणुकीमध्ये उभा केलेला आहे. मला सर्व समाजाचा या ठिकाणी पाठिंबा आहे. ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, जो दोनों या ना हिंदू बुरा है ना मुसलमान बुरा है, जो दोनों में झगडा लगाता है वो शैतान बुरा है. म्हणून त्याच्यामुळं अशा राजकारणी लोकांना या ठिकाणी चपकार देणारे आणि लोकांचं साथ, पुणेकरांचा आशीर्वाद, शिरूरकरांचा आशीर्वाद घेऊन या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी लोक मला नक्कीच विजय करतील. आपल्या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण आवर्जून मतदान केंद्रावर जावं. आणि पुणे शहराच्या बाबतीत मला या ठिकाणी हॉकी हे चिन्ह भेटलेलं आहे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला बॅट ही चिन्ह आहे. तर माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करतो की आपण सर्वजण या दोन्ही चिन्हावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपला सदैव आशीर्वाद, सदैव प्रेम माझ्या पाठीशी राहून द्या, ही तुमच्याकडे मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सलीम बाबा सय्यद यांच्या उमेदवारीबद्दल नागरिकांनीही सकारात्मक प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव मयूर घोलप आहे. पुणे लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची तयारी आता जोरदार सुरू आहे आणि या मतदारसंघात पुणे लोकसभा आणि शिरूर मतदारसंघात आमचे उमेदवार सलीम बाबा सय्यद हे निवडणुकीला अर्ज भरत आहे आणि मी या मतदारसंघाचा एक नागरिक असून आत्तापर्यंत सलीम बाबा युथ फाउंडेशनच्या मार्फत त्यांनी एक सामाजिक कार्याला सुरुवात केलेली आहे आणि सामाजिक कार्य करत असताना त्यांनी पुणे लोकसभा आणि शिरूर मतदारसंघात अर्ज भरत असताना त्यांनी जे काही लोकांच्या समस्या आणि मतदारसंघाचे मूलभूत प्रश्न ते सोडवण्यासाठी शंभर टक्के ते प्रयत्न करणार आहे. मी मतदार आहे या नात्याने त्यांना मतदान तर करणारच आहे आणि मी आवर्जून आमच्या मतदारसंघातील लोकांना सांगणार आहे की पुणे लोकसभा मतदारसंघातले जे काही समस्या असतील आणि शिरूर मतदारसंघातले जनतेचे काही प्रश्न असतील ते शंभर टक्के ते सोडवतील, यात तर काही शंकाच नाही. आणि जनतेने पण सलीम बाबा सय्यद या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करावं अशी मी अपेक्षा करतो जनतेकडून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सलीम बाबा सय्यद यांना मी गेले पंधरा वर्ष ओळखते आणि त्यांचं वीस एक वर्ष समाजकार्य चालू आहे आणि यापुढेही ते छान कार्य करतील, त्यांच्या हातून चांगल्या गोष्टी घडतील आणि त्यांना त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावं लोकांनी, अशी मी आशा व्यक्त करते.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.